गुमनाम है कोई बदनाम है कोई मम्मी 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 जास्त मम्मी मम्मी करू नकोस खालून मम्मी बाहेर यायची
मम्मी मम्मी रे पप्पा पप्पा पप्पा
पप्पा पप्पा करूया पप्पा तुझ्यामुळे झालंय सगळं तुला सांगितलेलं मम्मीचा हात सोडू नकोस
मग तू कशाला पप्पांचा हात सोडलास
पण बघ ना आपण या डेंजरस कब्रिस्तान मध्ये आलोय
आपण दोघं एकटेच होत रे इथे
अरे, आपण दोघे एकटे कसे काय आपण तर ड्युएट आहोत ना हो.
हा.
एक मिनिट
आवाज
कोणीतरी कोणीतरी मला टच करताय
को- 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 कोण टच करते
जरा जरा touch me touch me touch me जरा जरा hold me hold me hold me थांब थांब मेरे पिछवाड़े पे किसी की ठक ठक हो रही है परत झाली थांब कोण
hold hold बघ बघ बघ.
मी पण आहे इकडे.
ओ, कोणा तुम्ही
मी
इथे इथे असं एकटे बसून काय करताय हो
काय ना आपला असाच आहे. काय जाऊ दे त्या- तुम्ही कशाला आलात?
आम्ही आम्ही वाट विसरलोय हो हा
आम्ही हरवलोय
हरवलाय.
मी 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 मम्मीचा हात सोडला
आणि मी पप्पांचा
अच्छा म्हणजे तू माझा छकुला आणि तू माझी छकुली.
हं?
अं?
असू दे असू दे हा.
मी मी मम्मीचा हात सोडला म्हणून इथे आलो आणि
हा.
हो आणि मी पप्पांचा हात सोडला म्हणून इथे आले
हा.
तुम्ही कोणाचा हात सोडला
अरे माझाच जगाने हात सोडला.
हा?
मला कळणार नाही ते.
जगाने हात सोडला
एक, दोन, तीन.
काय मोजताय वर
ए, कैऱ्या.
क- काय रे पाडायला पिकलाय आंबा
हा. नाही अजून मे महिना आला नाही ना. आता येईल.
हे बघा दादा तुम्हाला बघून ना आम्हाला एक प्रश्न पडलाय
हा.
हा
अ, कोणता विचारा?
आम्हाला प्रश्न पडलाय
अच्छा प्रश्न अरे हा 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 घ्या हा घ्या हा घ्या.
पडलाय
हे काय
हा तुमचा प्रश्न पडला होता ना, तो उचलून दिला.
आगे तुझा प्रश्न
हे बघा तो पडलेला प्रश्न मी ब- उचलून हातात घेतलाय आणि परत तो गिळलाय आणि आता तुम्हाला मी विचारतोय
हा. ओके का?
हा विचार विचार
दादा खरं खरं सांगा खोटं सांगायचं नाही
हा.
हा.
हा, अजिबात खोटं बोलत नाही मी. आवडतच नाही मला आवडतच नाही मला खोटं बोलायला.
आम्हाला सांगा ए- एवढ्या मोठ्या कब्रिस्तानमध्ये अ, तुम्ही इथे एकटे काय करताय
हा. हा. अरे काय नाही आज जाम गरम होत होतं म्हणून बाहेर येऊन बसलोय.
हं?
आज तुम्हाला गरम होत होत म्हणून तुम्ही बाहेर येऊन बसलाय म्हणजे तुम्ही ह्या कबरीचे रहिवासी आहात ये, मम्मी!
हा. हो. हो.